नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. छत्रपती शिवाजी महाराजांचे अर्धवट नाव, नगरपरिषदेचा हलगर्जीपणा. चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीतून नगरपरिषदेने उभारलेल्या सार्वजनिक संकुलावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले. आता तेथील नावावरील छपाई पडल्यामुळे त्यावरील नाव अर्धवट दिसत आहे. यावरून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. विशेष म्हणजे या गंभीर बाबीबाबत प्रशासनाला वारंवार तोंडी तक्रार करूनही अद्याप कोणतीही ॲक्शन घेण्यात आली नाही. स्थानिक नागरिक समाजसेवी सागर सुरळकार यांनी वेळोवेळी नगरपरिषद अधिकाऱ्यांचं लक्ष वेधूनही प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे. इतिहास घडवणाऱ्या वीर पुरुषाचे नाव अर्धवट आणि अस्पष्ट ठेवणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान आहे, असा संताप सागर सुरळकार यांनी व्यक्त केला. या विषयावर नगरपरिषदेची भूमिका केवळ पाहतो, तपासतो अशा आश्वासक पण कृतिशून्य प्रतिक्रियापुरती मर्यादित असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव संपूर्ण, स्पष्ट आणि ठळकपणे दिसले पाहिजे. ही केवळ भावनिक नव्हे तर सामाजिक जबाबदारी आहे. प्रशासनाने लवकरात लवकर योग्य ती दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र जनआंदोलन उभारले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. कोण घेणार जबाबदारी? सदर संकुल हे नागरिकांच्या उपयोगासाठी बांधण्यात आलं असून त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव गौरवाने टाकण्यात आले. मात्र सध्या त्या नावाची छपाईचा काही भाग पडला असून टाकलेल्या नावाचा रंग उडालेला आहे आणि ही गोष्ट महाराजांचा अपमान करणारी असून समाजात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वारंवार तोंडी सांगूनही नगरपरिषद गप्प. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच या संदर्भात नगरपरिषदेकडे अनेक वेळा तोंडी सांगून मात्र प्रत्येक वेळी लक्ष देतो, लवकरच सुधारतो असे आश्वासन देऊन फक्त वेळ मारून नेण्यात आला. प्रत्यक्षात आजपर्यंत कोणतीही कार्यवाही न झाल्याने प्रशासनाचा निष्काळजीपणा उघड झाला आहे. सन्मान राखण्याची वेळ, प्रशासनाची कसोटी. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासापुरते मर्यादित नाही, तर ते प्रत्येक मराठी मनात घर करून आहेत. त्यांचे नाव अर्धवट व अस्पष्ट ठेवणं हा केवळ गलथानपणा नाही, तर ती संवेदनशीलतेचा अभाव दर्शवणारी बाब आहे. नगरपरिषद प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहून तातडीने संकुलावरील नाव दुरुस्त करावे, अशी एकमुखी मागणी आता होत आहे. प्रतिक्रिया. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे आणि गौरवाचे प्रतीक आहे. त्यांच्या नावासंदर्भात अशी दुर्लक्षशीलता अजिबात खपवून घेणार नाही. समाजसेवक सागर सुरळकार. अकोले जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे.